अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
मसाल्यांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळ राज्यातील प्रमुख उत्पादकांकडून निवडलेल्या अनेक मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. तुमच्या पहिल्या खरेदीवर मिळणार वीस टक्के एवढी विशेष सूट. श्री जय भवानी स्पायसेस नावाने केरळच्या अस्सल मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. चला तर मग आजच भेट द्या आणि स्वयंपाकघरातील लज्जत वाढवण्यासाठी श्री जय भवानी स्पायसेसचे मसाले खरेदी करा. आमचा पत्ता: श्री जय भवानी स्पायसेस, सावित्रीबाई फुले व्यापार संकुल, हॉटेल विनोद कॅफे शेजारी, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क नव्याण्णव पंच्याण्णव शून्य सहा अठ्ठावीस एक्क्याण्णव. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. घाटमाथ्यावरचे किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे युवा नेते सुहास नाना शिंदे यांनी स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या समवेत निवडणूक लढवून Khanapur नगरपंचायत जिंकली होती. त्यानंतर त्यांनी स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या मदतीने प्रचंड मोठी विकासकामे केली. Khanapur शहराचा चेहरामोहरा बदलण्याचा चंग बांधला. अनिल भाऊंच्या माध्यमातून त्यांनी अनेक विकास कामांबरोबर Khanapur शहरासाठी स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी सुधारित पाणी योजनेची मागणी केली होती. ती आज पूर्ण झाल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. युवा नेते सुहासभाई यांच्या उपस्थितीत झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी Khanapur शहरासाठी आनंदाची बातमी सांगितली. पंचवीस कोटी सत्तावीस लाख रुपयाचा निधी पाणी पुरवठा स्कीमसाठी मंजूर झाल्याने शेतीबरोबर स्वर्गीय आमदार अनिल भाऊंनी घाटमाथ्यावरील या शहरास पिण्याच्या पाण्याची योजना पूर्ण करण्याचे दिलेले वचनही पूर्ण केले. अनिल भाऊ नसले तरी त्यांनी मागणी केलेली ही मोठी स्कीम पूर्ण झाल्याचे सुहास नानांनी सांगितले. त्यामुळे आता Khanapur मध्ये पिण्याच्या स्वच्छ व मुबलक पाण्याची सोय होणार असून Khanapur शहर विस्तार होण्यास मदत होणार आहे. घाटमाथ्यावर युवा नेते सुहास नाना हे अनिल भाऊंचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. अनिल भाऊंचेही त्यांच्यावर तेवढेच प्रेम होते. त्यांनी अनिल भाऊ हयात असताना पिण्याच्या पाण्याची योजना मंजुरीसाठी मागणी केली होती. ती पूर्ण झाल्याने Khanapur शहराचा कायापालट होणार आहे. सुहास नाना हे दिला शब्द पाळणारे व्यक्तिमत्व म्हणून बाबर गटात ओळखले जातात. या कामामुळे सुहास नानांबरोबर बाबर गटाची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
सर्वप्रथम मी अ, सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत करतो. आमच्या Khanapur शहरासाठी बऱ्याच दिवसापासून पाणी पुरवठ्याच्या स्कीमची मागणी होती.
Khanapur तलावात टेंभूचं पाणी पडल्यापासून आम्ही सन्माननीय तत्कालीन आमदार कैलासवासी भाऊंच्या माध्यमातून त्या योजनेसाठी पाठपुरवठा सातत्यानं करत होतो. भाऊसुद्धा गेल्या दोन वर्षापासून त्या पाणीपुरवठ्याच्या स्कीमसाठी आग्रही होते. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पाणीपुरवठा स्कीमला मान्यता दिली. त्याबद्दल मी भैयांचं आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं Khanapur शहराच्या वतीनं आभार व्यक्त करतो. गेले बरेच वर्ष Khanapur ची पाणीपुरवठ्याची स्कीम जीर्ण झालेली होती, त्यामुळे ती नवीन स्कीम होणं गरजेचं होतं. त्याप्रमाणे शासनानं भाऊंच्या माध्यमातून आम्ही भाऊंनी प्रयत्न बराच प्रयत्न केला आणि तदनंतर भैयांनी तो प्रयत्न सातत्यानं चालू ठेवून त्याला मंजुरी मिळवून दिली. अतिशय Khanapur शहरासाठी आनंदाची बातमी आहे. जवळजवळ मला वाटते पंचवीस कोटीची पंचवीस पॉईंट चौतीस चौतीस लाखाची स्कीम आहे. पंचवीस कोटी चौतीस लाख, त्यामध्ये पाच टक्के हा आमचा नगरपंचायतीचा निधी राहील, पंच्याण्णव टक्के शासनाचा, अशा पद्धतीने ही स्कीम मंजूर झालेली आहे. तसेच Khanapur शहरासाठी अग्निशामक केंद्राची सुद्धा मागणी होती, ती सुद्धा बऱ्याच वर्षापासून पेंडिंगला होती. ती सन्माननीय भाऊंच्या माध्यमातून आम्ही त्यासाठी सुद्धा प्रयत्न करत होतो. ती भैयांनी एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून ती सुद्धा पूर्ण करून Khanapur ला न्याय दिला. आम्हाला अग्निशामक केंद्राची Vita आणि Tasgoan येथून सुद्धा येथून गाडी येऊन त्यामुळे बरंच नुकसान Khanapur शहर असेल किंवा Khanapur पूर्व भागाचं होत होतं. ते आता आमचे आम जवळ नगरपंचायतीच्या माध्यमातून अग्निशामक केंद्र होणार आहे, त्यामुळं त्याचा निश्चितपणे गावाला आणि परिसराला फायदा होणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सुहासभाईंचं आभार व्यक्त करतो. दुसरं.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.